I बाबा.
दोन्ही दोन्ही काढा काढतो.
काढा काढा ते.
खाजी ना ते दुसरंच आहे. एक कोपरा फक्त बरं का, कोपरा कोपरा फक्त.
ए ते काढ बाब्या.
माझी बाकी.
नीट.
काय?
नीट, नीट, नीट. हे सगळं पहिली म्हणजे आज किती दिवस
हे झाली का साफसफाई? झाली, भांडी झाली.
हा म्हणजे फक्त हे ते जाळी आणि भांडा राहिला. दाखवत सांग, तू झाली होती असे छोटे छोटे बाबू होता ना, असं बघायचं ना, आपण छोटे होतो तेव्हा कसं काय काय घालायचं बघायचं. पहिले पहिल्या दिवाळीची तुझी फ्रॉक
खोललंय बघ दुकान.
हं? हे असं
नमस्कार, श्री स्वामी समर्थ तुम्हाला.
ती कोणी घेतलेली?
ले गेम दादा, रडू नका, रडू नका, रडू नका.
दादा, मुलीला दाखवते, मुली जेव्हा
लाईक केला आहे. बाय नका करू, थांबा जरा.
थांबा थांबा, हे बघा बघ, माझ्या मुलीचे पहिल्या स्टार्टिंगला जेव्हा झाली होती ना, तेव्हा तिचे लहानपणीची आठवण तिला दाखवते.
दादा, आम्ही महिनाभर आहे, जोपर्यंत आम्ही आहे ना नक्कीच तुम्हाला भेटू.
हो, सर्व
टेन्शन नका घेऊ.
तिच्या पहिल्या पहिल्या वस्तू सर्व मी जपून ठेवल्या होत्या, त्या आता मी काढल्या बघा, छोटे छोटे सॉक्स. तिला आता ते
छोटे छोटे हे.
तिला दाखवते सोट म्हणजे झाले होती फर्स्ट एका दिवसाची होती त्यावेळेस सगळं हे.
बघा हे छोटे छोटे.
नमस्कार सर्वांना.
आहे मी ती आणली होती थोडी छोटी छोटी चड्डी.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
छोटे.
पहिल्या पहिल्या दिवाळीची पहिल्या दिवाळीची
तो पप्पानी
पप्पा, पप्पा,
वडापाव आणला पप्पा.
छोट्या छोट्यापणीचे.
पहिल्या फर्स्ट झाली होती तेव्हा आता पहिला पहिला दिवाळीचा.
रत्नागिरीला पोचले की सांगा दादा. हिंदुस्थानी भाऊ, रात्री 2 वाजता रत्नागिरीला पोचलो आम्ही आणि तुमचा नंबरच नाही.
वडापाव खायला या, वडापाव.
तरी तुमची ताई म्हणत होती भाऊंना कॉल करा हापूस आंब्यासाठी.
नाही, आमच्या समोर माहिती का हो दादा, आमच्या समोर दोन आंब्याचे पेटे होते, म्हटलं तुम्ही ठेवले काय, त्यांना म्हटलं होतं एक घ्या म्हणून.
संदीप दादा नमस्कार, ताईदाजी नमस्कार. येतो मग आता पनवेलला आलोय आम्ही.
हा, पहिले
रात्री 2 वाजता, रात्री 2 वाजता रत्नागिरीला होतो.
रत्नागिरीला दोन दोन वाजता होता.
श्री स्वामी समर्थ संदीप दादा.
परू, हे बघ.
अनिल दादा म्हणतात ताईने तोडला वादा म्हणून रडतो ताईचा दादा.
नाही नाही, वादा कुठे तोडला?
हे कोणी घेतलेलं?
पहिले झाली
कोणी घेतलेला?
आत्याने घेतली तिची फ्रॉक. ही पण.
पनवेलला कधी गेला? सकाळी 7 वाजता आलो दादा.
7 वाजता पोहोचलो.
पप्पाने कोणते घेतले मला ह्याच्यात
पप्पानी कोणते घेतले होते ना ते, मला वाटलं देऊन टाकले कोणाला तरी.
सकाळी 7 वाजता गेलो. घे.
कोण?
संदीप दादा नमस्कार नमस्कार. हापूस आंबे खूप मिस केले आम्ही दादा, काय सांगू आता तुम्हाला.
आता पिकलेलं आहे का पण जाताना घेऊन जाऊ, नाही तर मग इथं भेटतील, बँगलोरला नाही भेटत ना, बँगलोरला घेऊन जाऊ. काय करायचे होते ते?
ठेवचं.
हे ठेवायचे ना मला हे छोटे छोटे हे सॉक्स.
ते आता याच्यात एका एक पिशवीत भरते, गावाला ठेवता येते.
हा मला टाकले ना.
मुलींचे लहानपणीचे कपडे आहेत का ताई? हो हो दादा, जपून ठेवलेले.
हो, त्यांच्या आठवणी त्यांना मोठे झाल्यानंतर दाखवायला मला खूप आवड आहे असं म्हणजे ठेवायला. म्हणजे जेव्हा तिथं सगळं फर्स्ट फर्स्ट पहिल्यांदा घेतलेली फ्रॉक, पहिल्यांदा घेतलेला स्वेटर, म्हणजे सगळं असं पहिल्यांदा घेतलेले ना त्यांना ते ठेवलेले आहे मी. तिची
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पहिल्या दिवाळीची फ्रॉक, पहिल्याच म्हणजे पहिलीच स्टार्टिंगची तिची रंगपंचमी याच्यावरच खेळली होती. आम्ही तिला कलर लावलेला, त्याचा कलर सुद्धा आहे. असं सर्व छोट्या छोट्या वस्तू तिला दाखवायला ठेवले.
पप्पा ये तू
जेवण झालं का तुमचं? हो दादा, जेवण झालं.
जेवण झालं, जेवण झालं.
आईस्क्रीम घे, पाणी बाई.
हा, आम्ही एक पिशवीत भरते चांगलं प्रॉपर.
नमस्कार सर्वांना. आता रिटर्न कधी? आता रिटर्न 20 ते 25 दिवसांनी दादा.
पप्पा काल बाब्याने चाललेलं ट्रेन मध्ये वडापाव.
<clears throat> 20 ते 25 दिवसांनी. तोपर्यंत राहतील का आंबे?
बाब्या, बाबू.
कोणतं?
दाजीने तोडला वादा. नाही नाही अनिल दादा,
काय म्हणते?
घेतलेलं का माझे?
दाजीने तोडला वादा, दाजीने तोडला वादा.
हा? नाही नाही, कोणीच नाही बोलला. येणार आहे ना, येणार बोललो ना.
कोणी घेतलं ते
ते आता आठवत नाही. कॅब बघ किती छान आहे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. हे ओपन करून दे.
काय म्हणते?
आई, पप्पाचे कुठे आहे कपडे?
ते बघ, कल्याणवरून तुम्ही आणलेले व्हाईट कलरच्या
आले का पुण्याला? पनवेलला होत, उद्या सकाळी पुण्याला जायचंय.
हा हा, का तब्येत मस्त होती ना तिची.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
लगेच हे झाली हो, मेल्ट झाली.
हो.
आई तुम्हाला नको का? आम्ही दोन वडापाव खाऊ.
मला पाहिजे.
मला पाहिजे. आई मला दोन दोन खायचं आहे.
माझा अननस कुठं आहे दाजी?
अयो, अननस.
या आईस्क्रीम खायला.
अननस शेतात आहे.
पनवेलला घर आहे का तुमचं? पनवेलला आमचं घर नाही दादा.
तुम्ही नाही घेतली दादा?
हा.
हे बघ, तुझं झाली होती तेव्हा ते आलते का त्यावेळेस हे स्वेटर आणि सॉक्स घे, हे बघ हे सॉक्स पहिल्या स्टार्टिंगचे तिचे परीचे परीचे पहिल्या स्टार्टिंगचे. ही फ्रॉक एक, हे बघ ही फ्रॉक पाचवीच्या वेळेस घातली.
सॉक्स लई ह्याचे असते. Hand socks, leg socks, mouth socks.
Shri Swami Samarth.
पनवेलला आमचं घर नाही, पनवेलला भाऊ असतात. आंबे काय राहणार आता?
हं?
आंबे आंबे काय राहणार आता?
दादा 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 म्हटले तेच काही कमी झाले का?
अनिल दादा, आईस्क्रीम नको.
आंबे आंबे काही.
ना नाही, आपण येऊ कल्याणला आणि वडापाव जास्त खाऊ. ओके, दोन वडापाव एक्स्ट्रा खा.
मे एंडिंग पर्यंत असतात ना? मे एंडिंग पर्यंत असतात, मग मे फर्स्टला येणार आहोत आम्ही.
हं? मेला आम्ही पहिल्या आठवड्यात याच्यात बरं का
मोबाईल कुठं?
हा?
इथंच होतो.
आता पण ते
इथे इथे देवावर कसे
खा तुम्हीच दाजी ताई, आज देऊ नका भाजी.
दरड माहिती. हा.
काय?
दरड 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 माहिती का?
तुमचा भाऊ आहे का दाजी?
हो हो.
माझा मोठा भाऊ आहे संदीप दादा.
गेलेत ना, गेलेत बाहेर दादा.
आमचा मोठा भाऊ आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
किती वर्ष झाले? 8 वर्ष झाली पहिली, 8 वर्षाची.
Ashwini Somoshi comedy channel आहे आपलं.
हे बघ, घे डॅडूने पहिल्यांदा घेतलेलं का तुला?
किती मस्त मस्त घेतलेलं.
हो का? हो हो.
यावर्षी काय आहे?
ऐकलं का? त्यावेळेस किती मस्त मस्त घेतलं, ह्यावेळेस कोण नाही घेतलं.
घेतलंय ना मस्त खायला वडापाव, पिझ्झा.
आईस्क्रीम चपाती खा आता ताई, देणार नाही भाजी.
पिझ्झा कुठे?
आईस्क्रीम चपाती, हो हो, चालतंय, खाऊ दादा.
हे घेतलं होतं डॅडूने.
आणि हे आणलं होतं पहिल्यांदा दवाखान्यात, तुम्ही दवाखान्यात आणलं होतं नाही?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
मला नव्हतं आवडत.
हो, फक्त फटाफट भांडी भरून ठेवायला लागतील 5 वाजायला. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना. ही बॅग काय करायची, घ्यायची का?
हा?
घ्यायची.
घ्यायची का आपल्याला सामान आणायला?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
भरते.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय? झाला का सर्वांचा चहा? चहा झाला का सर्वांचा? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल, रामनवमीच्या शुभेच्छा तुम्हाला पण दादा, रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. चहा झाला माझा. हो का संदीप दादा, धन्यवाद. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्याकडून तुम्हाला दाजी आईस्क्रीम का भेटले असते तर नक्कीच चारले असते, नाही का अनिल दादा?
नाही घेणार का?
राजू दादा, लाईक केलं.
धन्यवाद.
शोभाताई नमस्कार दादा, गावी गेलात का?
अरे,
मुंबईला आलोय. तुमच्या ताईनी पहा लहानपणीचे मुलींचे कपडे काढलेत, लहानपणीच्या आठवणी. शोभाताई आहेत.
शोभाताई का? नमस्कार शोभाताई, श्री स्वामी समर्थ.
रात्रीचे जेवण, हो हो, रात्रीचे जेवण. संदीप दादा, राजूभाऊ नमस्कार.
बस बस. बायच बोला नाही. बायच बोला आपण.
नमस्कार संदीप दादा, नमस्कार. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कर, कर.
तिकडे तिकडे ठेव, तिकडे गरम आहे.
काय बसाया?
खा खा खा, तुला जेवढा खायचा तेवढा खा जा.
हा. हा जा.
तुला
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. तुम्ही स्वतःच आईस्क्रीम बुडवली.
काय मला
हो हो हो, सॉरी सॉरी अनिल दादा, सॉरी मनापासून. पण तुम्हाला 3 आठवड्यामध्ये नक्कीच भेटणार, काळजी करू नका. अनिल दादाच्या घरी येताना दाजी. <clears throat> Raju दादा काय झालं माहिती आहे का, सकाळी आम्ही 7 वाजता आलो. तिकडनं आल्यानंतर एवढं थकल्यावानी झालं होतं. मी तर अजून आंघोळ पण नाही केली, तसंच मी झोपलो. तुमच्या ताईचं सगळं काम चालू होतं. अनिल दादांना सांगितलेलं आम्ही येतो. संदीप दादा म्हणतात कपड्यासाठी. हो, लहान मुलींचे,
लहान आठवणी,
लहानपणीच्या लहान मुलींच्या आठवणी आहेत.
आठवणी.
नमस्कार अनिल दादा, राजू दादा नमस्कार करत आहेत. गावी झाला फार वेळ लागत असेल ना तुमच्या? <clears throat> कर्नाटकवरून यायला 16 तास लागले ताई. मुंबईला उतरलो आम्ही पनवेलला. आता पनवेलवरून पुण्याला जायला 3-3.5 तास लागतो आपल्या गावी जायला. नाराज केलं अनिल दादाला, सॉरी सॉरी.
सॉरी दादा.
अनिल दादाला आम्ही सॉरी बोललो. राजू दादा गरीबाचे घरी कशाला येणार? राजू दादा मी घरी आलो का आपण कल्याण एसटीने अनिल दादांच्या घरी जाऊ, येणार का? हा राजू दादा,
कल्याण, शिरोली कल्याण,
कल्याण बस डायरेक्ट आमच्या गावामध्ये येते. हो हो, चालन चालन, डन.
शिरोली कल्याण.
हा राजू दादा, अनिल दादा चालतंय ना? नक्की नक्की अनिल दादा नक्की येणार.
अनिल दादा म्हणतो काय वडीत वडीत हे तिचं मोठी झालं
तुमचं लांब गाव आहे बर का दादा तुमचं? हो हो, गाव लांब आहे. नो सॉरी, तुम्ही या घरी. ओके ओके अनिल दादा, समजून घेतलं त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
अरे वा, आले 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 आपले कॉमेडी किंग गोकुळ दादा आले. युपी वरून आले की नाही?
आम्ही आलो इकडं.
पोचले का घरी? मुंबईला आलोय गोकुळ दादा, मुंबईला आलेलो आहोत. आता उद्या जायचंय आपल्या गावी. पोचले का घरी?
हो, हे काय इकडे.
राजू दादा घरीच जाऊ अनिल दादाच्या. हो हो चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. शोभाताई म्हणतात गेल्या गेल्या काम सुरू केलं का त्यांनी? ताई आम्ही मुंबईला आलेलो आहोत. आता इथून परत उद्या पुण्याला जायचं आहे. इकडं भावाच्या घरी आलो होतो.
हे बघ, हे बघ.
आता उद्या आपल्या स्वतःच्या गावाला जायचं आहे. हे कुणाचं घर बळकवलं तुम्ही? <laughs> रातीतून केला चमत्कार, रातीतून चमत्कार केला म्हटलं. घ्यायचं कुणाचं तरी आपलं चोरून मारून.
आहे पटकन आलाय.
तुम्ही नव्हते तोपर्यंत सगळीकडे डल्ले मारले आम्ही. सर्वांना नमस्कार, नमस्कार सर्वांना.
एक प्लास्टिकची पिशवी मोठी टाकून लागत आहे.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आयुष्य
बरं इकडे बाळा, ते आईस्क्रीम फेकून दे बाहेर. विमानाने आला काय मुंबईला? हो हो, विमानाने आलो,
ते आराध्याचं आहे.
विमानाने आलो.
त्यांची कोणची आहे?
फेक तिकडं. हे का आराध्या?
हे काय?
आराध्याचं
माझा फार कॉमेडी करता बर का तुम्ही.
कोणतं?
तुझं
काय काय समजलं नाही काय बोलले शोभाताई.
मी पाहून
लय दुष्ट आहे दाजी.
कोण आहे?
किट किती काम आहे ताई माझी. हो हो, तुमची ताई खूप कामवाली आहे, दाजी रिकाम टेकडा आहे. तुमच्या दाजीचं कसं आहे, मोठ्या मोठ्या बाता आणि डुंगण खातं लाता. बर का अनिल दादा, तुमच्या दाजीचं कसं आहे, मोठ्या मोठ्या बाता आणि डुंगण खातं लाता. संदीप दादा म्हणतात श्री स्वामी समर्थनी केला चमत्कार. काय केलं संदीप दादा? संदीप दादा काय झालं नक्की सांगा,
हे?
पटकन सांगा. कॉमेडी किंग गोकुळ दादा म्हणतात किती तिकीटला पैसे काल होताचे आज?
अरे हे कोणता आहे? हा, कोणतं आहे?
किती तिकीटला पैसे लागले एका माणसाला? दादा आम्ही विमानाने नाही आलो, ट्रेनने आलो, ट्रेनने आलो, ट्रेननी. विमानाने आलो असतो तर आमचे चौघांचे 8, 16, 24, 25 ते 28 हजार रुपये गेले असते विमानाने जर आलो असतो तर. शोभाताई म्हणतात जाईन तिकडे बायकांना कामच असतं. हो ताई, बायकांचा जन्मच कामासाठी झालेला आहे.
ताई काय म्हणजे इकडं आम्ही जेव्हा मँगलोरला शिफ्ट झालतो ना, तेव्हा सगळं सामान असंच ठेवून आम्ही गेलतो आणि रूम मधून फक्त यांनी इकडलं इकडं केलं, ते सगळं सामान असं व्यस्त अस्तव्यस्त पडलं होतं. मग आता म्हटलं असतं गावाला पूर्ण घरी न्यायचं, स्वतःच्या घरी न्यायचं, इथं तिथं पडण्यापेक्षा. म्हणजे बहुतेक सामान असं दुसरेच वापरत होते. मशीन झालं, छोटे छोटे भांडे झाले, ते दुसरेच वापरत होते. मग मी सगळं आता एकत्र केलं, साफ केलं आणि आता म्हटलं गाडी बोलवले, गावावरून भाच्याची गाडी बोलवले आणि ते नाहीच आहे.
दाजी असा नका बोलू, आम्ही नाही देत लाथा. अरे त्याचं पाणी झालं असेल रे, बाहेर जा, जा बाहेर. हे बघ.
फ्रीजमध्ये ठेवलेलं.
फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यांनी हो. आम्हाला काय म्हणजे आमच्या ठेवायच्या होत्या ना आम्हाला
पहिले मुंबईला होता का कामाला? हो दादा, आम्ही पहिलं 15 वर्ष जॉब केला मुंबईला. रेफ्रिजरेशन प्लांटमध्ये पहिला 15 वर्ष मी जॉब केला पनवेलला आणि नंतर मग कर्नाटकला शिफ्ट झालो. हो ना शोभाताई, चांगला जा बिचारा दाजीला. जा विचारा, जा विचारा. आपले संदीप दादा काय म्हणत होते? संदीप दादा कॉमेंट्स करा, काय म्हणत होते? स्वामींनी चमत्कार केला, काय चमत्कार झाला? दाजी मी हो, दाजी व मी. हो हो, दाजी आणि मी, आपण दोघांनी जायचं. आत्ताच पनवेला आहात की काय? आत्ता पनवेला आहात का? हो हो हो, सकाळी आलोय 7 वाजता. तर सकाळी 5 वाजता आम्ही निघणार आहोत. आमचे मेहून आमचा भाचा येणार आहे. हे सगळं सामान शिफ्ट करायचं आहे आम्हाला गावाला.
ड्रायव्हर ना त्यांची गाडी येतात, ते घेऊन येणार आहे गाडी.
हे सगळं सामान शिफ्ट करायचं आहे, बेड वगैरे हे गावच्या घरी सगळं शिफ्ट करायचं आहे. संदीप दादा, गाडीमध्ये बारीक झाली पण मला काही नाही
आई कडू हाय, पाणी कडू हाय.
कडू ना चांगले ना.
काही नाही लागलं दाजी.
पाणी पाणी.
गाडीमध्ये बारीक झाली पण मला काही नाही लागलं.
ऍक्सिडेंट झाला असेल, गाडीचा पूर्ण अपघात झाला असेल, त्यांना काहीच झालं नाही.
गाडीचा ऍक्सिडेंट झाला, तुम्हाला काही लागलं नाही का? श्री स्वामी समर्थ दादा, खूप छान.
बघा स्वामी आपल्या पाठीशी आहे.
स्वामी स्वामी आपल्या पाठीशी आहेत.
तेव्हा मी प्रत्येक प्रत्येक लाईव्हला आपल्याला सगळ्यांना श्री स्वामी घालीत म्हणत असते. हे बोलले
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
एवढी तर बुकती.
श्री स्वामी समर्थ तुम्हाला. खूप छान, खूप छान संदीप दादा.
आणि नेहमी त्याला कोण मारी, बरोबर आहे.
देव तारी त्याला कोण मारी.
आणि मी भेटली.
वरचं हे काय आईच खातो वरचं आई.
बस. दाजी नंतर येईल तुमचा भाचा. दाजी आत कॉमेंट्स वाचा. हो हो, कॉमेंट्स वाचत आहे, कॉमेंट्स वाचत आहे.
कोण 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 दिलं?
एक सगड झालं दाजी आज. हो का? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खरंच खूप खूप छान संदीप दादा. असं प्रसंग आठवले की, असं प्रसंग ऐकले की अंगावरती काटा येतो. खरंच खूप छान.
आई हे काढून खाऊ का? आई हे काढ.
खा की.
नक्कीच आपल्या पाठीशी स्वामी समर्थ असतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अनिल दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरोबर आहे दाजी. हो हो संदीप दादा, नक्कीच पाठीवर स्वामी समर्थ महाराजांचा हात आहे, तेव्हाच तुम्हाला प्रचिती आली आणि खूप छान प्रचिती आहे तुमची.
जाऊ मी एक चांगली भेटली, एक फुटली.
हे काय?
आणि ते आईची साडी वगैरे
हे ते कपाटात टाक, बॅग राहू दे. चला तर.
कपाट खाली करावं लागेल ना कपाट.
खाली करायला ना.
मग न्यायला तेवढं जडूच ना का? तेच पाहिजे, किती वेळ आहे.
मी जातो, बाय. ओके ओके, आम्ही पण जात आहे.
साड्याची भराव का बॅग मध्ये तिला गेलो जावा.
ओके, चला सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या लाईव्हला.
मागू. मागू का? ही उचलून.